सांबर, चटणी. तर छान असे डोसे बनवून घेते. आता पहिला कसा होतोय काय माहीत. आपल्याला विकत घ्यायचा म्हणलं का हाच 150ला 80 रुपयाला देते तर, आणि ते पण कधी म्हणजे खातही जाताना माणसाला खाऊशी वाटल्यावर. आम्ही पण बऱ्याचशा वेळेस बाहेर असं डोसा वगैरे खात असतो कधी मध्ये खाऊशी वाटल्यावर. छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. भाजी लावून घेत आहे. रेस्ट करून पनीर म्हणजे छान असा डोसा आपल्याला खायला लागेल. पनीर चीज घेऊ शकता. छान असा डोसा भाजून घेते, लागतो खायला. तर आता एक चीज नाही घरी, पनीर होतं तर पनीर टाकलेलं आहे आणि छान असा पनीर डोसा बनवलेला आहे. तर या खायला डोसा किती छान भाजलाय ना, मस्त. गरमागरम पनीर डोसा आणि सांबर, चटणी आणि इडली त्यासोबत खाण्यासाठी. इडली पण आहे बनवलेली, तर इडली. तर या सांबर, इडली, डोसा, चटणी खायला गरमागरम आता बनवून देते खायला.